मनोज जरांगे पाटील यांनी आता नवीन मागणी केली आहे. मराठ्यांना आरक्षण आणि त्यातही सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावं म्हणून ते पुन्हा उपोषणाला बसले होते. पण आता त्यांनी नवीन मागणी रेटली आहे. त्यात कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मुस्लिमांना सुद्धा ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी ते करत आहेत. आधीच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी केल्यामुळे ओबीसी समाज दुखावला गेलाय. त्यात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी उपोषण करून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. आता जरांगे पाटलांच्या नवीन मागणीमुळे पुन्हा एकदा मराठा ओबीसी असा वाद चिघळण्याची शक्यता आहे. मुळात जरांगे पाटील यांची ही मागणी कायद्याच्या चौकटीत बसणारी आहे का? मुस्लिमांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देता येऊ शकतं का? जरांगे पाटील अशी मागणी का करत आहेत? या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने म्हणा किंवा त्यांच्या मागणीमुळे म्हणा, राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. अर्थात दोन्ही नेते आम्ही एकमेकांच्या विरोधात नाही असंच म्हणत आहेत. पण जरांगे पाटील यांनी ओबीसी कोट्यातून केलेली आरक्षणाची मागणी आणि त्याला ओबीसी समाजाने केलेला तीव्र विरोध यामुळे राज्यातल्या सामाजिक शांततेला कुठेतरी धक्का पोहोचल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फुले, शाहू, आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यात अशा प्रकारे जातीय संघर्ष पाहायला मिळणं हीच मुळात दुर्दैवाची गोष्ट आहे. सरकारने मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाचा ठराव मंजूर केला आणि आता तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहतोय. इतकंच नाही तर मराठा समाजातला सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी सारथीची स्थापना करून या संस्थेला आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याचा निर्णय सुद्धा महायुती सरकारने घेतला आहे. सरकारच्या पातळीवर मराठा समाजाच्या उन्नतीसाठी एवढे प्रयत्न झाल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील रोज नवनवीन मागण्या करताना आपण बघत आहोत. त्यानं जेव्हा आंदोलन सुरू केलं तेव्हा ते मराठा समाजाच्या सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणातल्या आरक्षणाच्या मागणीपुरतं मर्यादित होतं. मात्र त्यात सातत्याने बदल होताना दिसला. आता तर ते सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्याची मागणी लावून धरत आहेत. शिवाय मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या स्वतंत्र विधेयकावर सुद्धा त्यांचा विश्वास नाही आणि त्यांनी ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी रेटून धरली आहे. आता तर त्यांनी राज्यात असे अनेक मुस्लिम आहेत ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र देखील आहेत, ज्यामुळे ते ओबीसी कोट्या अंतर्गत आरक्षणास पात्र ठरतात. मुस्लिम धर्म सुद्धा कुणबी जातीचा भाग असल्याचं सरकारी नोंदीवरून दिसून येतं. या नोंदीवरून आपण सुद्धा शेतकरी असून कुणबी समाजाचे असल्याचं सिद्ध होत असल्यानं मुस्लिमांना सुद्धा ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मुस्लिमांवर अन्याय होता कामा नये असं सांगून जरांगे पाटील यांनी भाजप नेते पाशा पटेल यांच्या नोंदीवरून ते कुणबी असल्याचं दिसून येतं असं उदाहरण दिलं आहे. अशा नोंदी असतील तर सगळ्या मुस्लिमांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं अशी मागणी करत मुस्लिमांना त्यांचे हक्क कसे मिळत नाहीत हे मी पाहीन असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. या मागणीच्या पार्श्वभूमीवर आधीच आरक्षण गमावण्याची चिंता असलेल्या ओबीसींना अडचणीत आणण्याचा प्रयत्न म्हणून त्यांच्या या भूमिकेकडे बघितलं जात आहे. ओबीसी आरक्षण आंदोलनाचा चेहरा झालेले प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी या युक्तिवादाला प्रत्युत्तर देत मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून पाहिलं जात असल्याचं सांगितलं आहे. हाके म्हणाले, हिंदू धर्म हा सामाजिक श्रेणींमध्ये विभागलेला आहे, पण मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून पाहिलं जातं. मुस्लिम समाजातील काही जातींना ओबीसी कोट्या अंतर्गत आरक्षण मिळत आहे असं सुद्धा हाके यांनी स्पष्ट केलं आहे. भाजप नेते नितेश राणे यांनीही जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केलाय. ते म्हणाले की आपली राज्यघटना धार्मिक आधारावर आरक्षण देण्याची परवानगी देत नाही. एखाद्या जातीच्या मागासलेपणावरच आरक्षण देता येईल याची जाणीव जरांगे पाटील यांना नसेल तर सर्व पोट जातींना ओबीसी कोट्यातून वगळावं. जरांगे पाटील. तीन दशकांपूर्वी एकशे ऐंशी जातींच्या पोट जातींना ओबीसी कोट्यात कशाच्या आधारावर समाविष्ट करण्यात आलं याची माहिती देणारी श्वेतपत्रिका तेरा जुलैपर्यंत राज्य सरकारने द्यावी अशी मागणी सुद्धा जरांगे पाटील यांनी केली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सरकारने एकशे ऐंशी जातींच्या पोट जातींचा समावेश केला. त्याचप्रमाणे मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे मराठ्यांना पोट जाती म्हणून ओबीसी कोट्यात सामावून घेण्याची गरज आहे. मराठे कुणबी आहेत याचा पुरावा द्यायला आम्ही तयार आहोत. सरकार मराठा समाजाला कुणबीची पोट जात मानणार नसेल तर त्यांनी सर्व पोट जातींना ओबीसी कोट्यातून वगळावं असं जरांगे पाटील म्हणाले आहेत. मुळात धर्माच्या आधारावर आरक्षण देता येऊ शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत लिहून ठेवलंय. त्यामुळे जरांगे पाटील यांची मुस्लिमांच्या आरक्षणाची मागणी ही घटनाबाह्य आहे आणि ती कायद्याच्या चौकटीत बसू शकत नाही. एखाद्या हिंदूने मुस्लिम धर्म स्वीकारला तर त्याचा धर्म बदलतो, मग त्याला हिंदू धर्मातल्या पोट जातींना मिळणारा लाभ मिळू शकत नाही असा युक्तिवाद केला जातोय. मुस्लिम धर्मात सुद्धा मागासलेल्या जाती आहेत, मात्र त्या जातींचा उल्लेख मंडल आयोगाच्या यादीमध्ये नाहीये. असं असून सुद्धा मागच्या मुस्लिमांना मागच्या दाराने आरक्षण देण्याचा घाट काही राजकीय पक्ष हे केवळ निवडणूक आणि मतपेढी म्हणजेच वोट बँक डोळ्यासमोर ठेवून करताना दिसत आहेत. जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाला मुस्लिमांचाही पाठिंबा मिळून सरकारवरचा दबाव वाढवण्यासाठी अशा प्रकारची मागणी केल्याचं दिसून येतं. अर्थात सरकारवरचा दबाव वाढवला तर आपल्याला हवा तशा मागण्या मान्य करून घेता येतील या राजकारणातूनच मुस्लिमांच्या आरक्षणाचा मुद्दा समोर आलाय.
मात्र महायुती सरकार मराठा आरक्षणाच्या बाबतीत किती गंभीर आहे हे त्यांनी मंजूर केलेल्या विधेयकावरून दिसून येतं. त्यामुळे मराठा समाजातील सुशिक्षित विद्वान मंडळींनी अजून सुद्धा जरांगे पाटील यांच्या नवनवीन मागण्यांच्या बाबतीत आपलं मत व्यक्त केलेलं नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मराठा आरक्षणाच्या बाबतीतले अपडेट्स मिळवण्यासाठी आणि त्याचं विश्लेषण ऐकण्यासाठी आमच्या Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.